आपल्याकडे महत्वाचा आहे. तुम्हाला काही महिला विचारतील, 2100 रुपये देणार होता, त्याचं काय झालं? त्यांना म्हणा, महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, 5 वर्षाचं सरकार आहे. माझी एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणि मूलभूत जे काही आपले प्रश्न आहेत ते एकदा रांकेला लागल्यानंतर परिस्थितीनुरूप मी सभागृहात पण सांगितलंय, आपण त्या त्यावेळेस ते निर्णय घेऊ. परंतु काही म्हणत होते ती योजना बंद होईल, ती योजना मी बंद करणार नाही. पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न 2,50,000च्या आत आहे त्या महिलांच्या करता खुरपण करणारी, धुणं करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना सांभाळत नाही, जावई सांभाळत नाही, अशांच्या करता ही योजना आहे. तरी त्यांची संख्या काही प्रचंड मोठी आहे. माग ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असताना दिलं गेलं, हे परत आम्ही घेणार नाही. पहिलं रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं 3000 रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय. आदिती तटकरेचा पण त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे. त्या पद्धतीनं इतरही योजनांना न्याय देण्याचं काम मी आणि आपलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रीगण आम्ही करू. एवढंच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. तुमच्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आज या मीटिंगला आल्याबद्दल चारही जिल्ह्याच्या, शहराच्या आणि ग्रामीणच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो, तुमचे आभार पण मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देऊन जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व लाडक्या बहिणींनी आता लाईव्ह ऐकलं की अजितदादा पवार काय सांगत आहेत की आता यामध्ये योजनेमध्ये, लाडकी बहीण योजनेमध्ये आता कोणत्या बहिणी राहणार? तर बघा, ज्या बहिणी गरजू आहेत, ज्या कष्टकरी महिला आहेत, ज्या महिला धुणं भांडी करतात आणि आपलं उदरनिर्वाह पूर्ण करतात, ज्या महिला आपल्या ग्रामीण भागात झोपडीमध्ये राहून आपलं जीवन जगतात, ज्या महिला दिवसभर मोलमजुरी करतात, ज्या महिला आणि ज्या महिलांना म्हणजे कोणीच आधार नाही, ज्या महिलांना त्यांची मुलं सांभाळत नाही, ज्या महिलांना त्यांची जे कोणी असेल सुना जावाई किंवा त्यांना म्हणजे कुटुंबाचा त्यांना आधार नाही, म्हणजे ज्या महिला निराधार आहेत अशा महिलांनाच आता ही लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार आहे. <clears throat> कारण की म्हणूनच स्क्रुटिनी ही कंटिन्यू सुरू आहे, म्हणजे छाननी पडताळणी ही कंटिन्यू सुरू आहे. ॲक्च्युअली ही जी छाननी आहे म्हणजे अर्जांची जी छाननी सुरू आहे ती जुलैपासून सुरू आहे. तर हे बऱ्याच ही जी सत्य आहे अपडेट हे बऱ्याच म्हणजे आपल्या बहिणींना, आपल्या संपूर्ण म्हणजे ज्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आहेत त्यांना अजूनपर्यंत माहीत नाही की स्क्रुटिनी, पडताळणी, छाननी ही जवळजवळ <clears throat> जुलै महिन्यापासूनच सुरू आहे. परंतु तसे अपडेट आपल्याला आजपर्यंत दाखवण्यात आले नाही. त्यामुळे बहिणींमध्ये असा गैरसमज निर्माण झाला की अचानकच इलेक्शन झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर म्हणजे सरकारचे काम झाले, सरकारला मतं मिळाले आणि सरकारने लगेच पडताळणी म्हणजे स्क्रुटिनी सुरू केली. परंतु असे नाही आहे, कारण की मी तुम्हाला आदिती तटकरे यांचा लाईव्ह व्हिडिओसुद्धा माझा अपलोड झालेला आहे आणि त्यामध्ये त्या स्वतः सांगत आहेत की स्क्रुटिनी ही आमची जुलैपासूनच सुरू आहे. म्हणूनच म्हणजे किती कोटी अर्ज येऊन गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर ज्या महिला पात्र नाहीत त्या महिलांना म्हणजे आम्ही लाभ दिलेला नाही, असे आधीपासून सुरू आहे. आणि आता जसे जे निकष आहेत, जे निकष आहे आधीपासून तेच आताही निकष आहेत की जसे की 5 जे नियम होते, जे निकष होते की तुमच्याकडे चार चाकी जर असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण की आता यामध्ये म्हणजे सरकारला RTOकडून, रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस म्हणजे राज्य परिवहन मंडळाकडून सरकारला डेटा प्राप्त झालेला आहे. आणि त्यामध्ये जसं आता ज्या अंगणवाडीच्या सेविका आहेत त्यासुद्धा रागावल्या होत्या की आम्हाला आमचं मानधन तुम्ही दिलं नाही, जो तुम्ही आम्हाला भत्ता देणार होते प्रत्येकी एक फॉर्म भरायचे 50 रुपये याप्रमाणे तुम्ही देणार होते, आम्हाला दिले नाही, तर आम्ही कोणाच्याही घरी जाऊन चौकशी करणार नाही की त्यांच्याकडे चारचाकी आहे की नाही. परंतु आता हा भत्ताही त्यांना मिळालेला आहे. ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना हा त्यांचा भत्ता मिळालेला आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या कामाला लागलेल्या आहेत. आणि अशा बऱ्याच ठिकाणी लातूरमध्ये, पुण्यामध्ये जवळजवळ 4000 महिलांकडे ही चारचाकी आढळून आल्यामुळे आता त्यांचा रिपोर्ट हा लाडकी बहीण योजनेचा म्हणजे महिला व बालविकास विभागाकडे तो डेटा पोहोचलेला असल्यामुळे त्या बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत.
तर असेच जे काही निकष आहेत आणि ज्या बहिणींचे आता लग्न होऊन त्या महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात गेलेल्या आहेत, अशाही बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. म्हणजे जे नियम आहे ते पहिलेपासून जे आहे तेच आत्ताही आहे, त्यामध्ये काहीही बदल नाही. परंतु सत्यता काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न जर आपण केला तर आपल्यामध्ये गैरसमज हा राहत नाही. कारण की बऱ्याच अशा बहिणी आहेत की बघा, 21 ते 65 वयोगटातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा दिला जात आहे. परंतु जी महिला 65 वर्षाची असेल आणि तिचं वय जर आता फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये तिचं 65 वय हे कंप्लीट झाले असेल आणि ती महिला जर तिचं अपडेट पाठवत नसेल सरकारला, तर सरकार हे सर्व शोधत आहे, हा डेटा अपडेट करत आहे की जी महिला आता 65 वर्षाची कंप्लीट झालेली आहे तर तिला आता यापुढे लाडकी बहीण योजनेचा हा लाभ मिळणार नाही, तर अशी महिला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येईल. तर अशा पद्धतीने, आणि जसे की आता समजा एखादं कुटुंब गरीब आहे, परंतु आता त्या कुटुंबाला जुलैमध्ये ही योजना आली, त्यानंतर जर त्या कुटुंबामध्ये जर एखाद्या व्यक्तीला सरकारी नोकरी लागली असेल तर ती व्यक्ती समजा कळवणार नाही किंवा ती व्यक्तीने जर सरकारला असे म्हणजे कळविले नाही की आता आमच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीला लागला आहे, आता आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नको, तर असे कुटुंब असे असतात की ते नाही कळवत सरकारला. तर अशा कुटुंबांचा सुद्धा म्हणूनच सरकार आता सर्वांची पडताळणी करत आहे, छाननी करत आहे की जेणेकरून जे कोणी अपात्र आहेत ते लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात येत आहे. आणि जे कोणी सरकारी विभागामध्ये कार्यरत आहेत, परंतु असे बरेच असे कुटुंब आहेत की त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर अशासुद्धा महिला लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र करण्यात येत आहे. अशा पद्धतीने हे स्क्रुटिनी सुरू आहे. परंतु तरीसुद्धा 2 कोटी 52 लाख महिलांना मार्च महिन्याचा हप्ता हा मिळालेला आहे. तर ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना काळजी करण्याची काही गरज नाही, कारण की बघा, ज्या कष्टकरी आहेत, <clears throat> ज्या गरजू आहेत आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना तर लाभ हा मिळणारच आहे आणि यापुढे 5 वर्ष हा या बहिणींना लाभ मिळतच राहणार आहे. आणखीन महत्त्वाचे काय, तर आपण हे पाचही जे निकष आहेत ते आहे तेच आहेत, त्याच्यामध्ये काही बदल नाही. फक्त जे तुम्ही आहे ते समजून घ्या की ज्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती समजा कर भरत असेल, टॅक्स भरत असेल आणि अशा महिलासुद्धा त्या कुटुंबातील महिला तरी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल, तर अशी महिलासुद्धा आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार, अपात्र ठरवण्यात येणार आहे. आणि सरकार म्हणजे कसं आहे बघा, आता जे आहे ना, आता हे एक टॅक्स संदर्भात झालं, एक चारचाकी संदर्भात झालं, एक वयोगट झालं 21 ते 65 वयोगटातील, आणि एक आहे की तुमचं आधार, तुमचं जर आधार हे तुम्ही अजूनही जसे जसे म्हणजे बऱ्याच अशा बहिणी होत्या की त्यांनी जुलैपासून अर्ज केलेले होते, परंतु त्या बहिणींचे आधार हे DBTच नव्हतं.
आधार हे त्यांचं DBT seeding नव्हतं, परंतु ते उशिरा उशिरा म्हणजे आत्ता आत्ता अजूनपर्यंत काही बहिणींचे आधार हे DBT होत आहे. तर अशा बहिणींनासुद्धा इतक्या उशिराने का असेना अशा बहिणींचे सुद्धा अर्ज हे म्हणजे मंजूर झालेले होते आणि आता अशा बहिणींनासुद्धा आता लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. कारण की माझीच एक जवळची मैत्रीण आहे, तिने सुद्धा जुलैमध्येच फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये तिचा फॉर्म हा मंजूर झाला, परंतु तिला म्हणजे तिचे हप्ते तिला येत होते, परंतु तिला तिचे हप्ते मिळतच नव्हते, तिच्यापर्यंत पोहोचतच नव्हते. का? कारण की तिचं आधार हे सीडिंगच नव्हतं, तिचं आधार दुसऱ्याच बँकेत अपडेट होतं, लिंक होतं आणि ज्या बँकेत तिचे पैसे येत होते त्या बँकेला तिचं आधार हे लिंक पण नव्हतं आणि DBT on नव्हतं. त्यामुळे आता तिचे आधीचे सगळे हप्ते सरकारने तिला पाठवले, परंतु तिला आता म्हणजे मागच्या म्हणजे मार्च महिन्यापासूनच आता तिला हप्ते यायला सुरुवात झाली आणि आता या आधीचे जे हप्ते आहे सरकारने तिला पाठवलेले आहे, परंतु आता तिला मिळणार की नाही माहीत नाही, परंतु तिचा लढा हा सुरू आहे की या आधीचे हप्तेसुद्धा बुवा मला मिळावे असे म्हणून ती स्वतः आता सगळीकडे लढत आहे आणि प्रयत्न करत आहे. तसं मला तुम्हाला सांगायचं आहे की अशा बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत म्हणजे अशा बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत त्यांचे अर्ज मंजूर आहेत पण त्यांना पैसेच नाही. तर तुम्हाला पुन्हा सांगते की ताई, तुम्ही तुमचं आधार तुमचं जाऊन पुन्हा जा, तुमचं महाराष्ट्र बँक किंवा कॅनरा बँक किंवा जी राष्ट्रीय बँक आहे त्या बँकेत जर तुमचं खातं नसेल तर तुम्ही खातं उघडा आणि तुम्ही तुमचं आधार तिथे तुम्ही लिंक करा आणि आधार सीडिंग करा, DBT on करा, तरच तुम्हाला उशिरा का असेना पण तुम्हाला हप्ते येतील. कारण की एक मोठं उदाहरण तुम्हाला मी आत्ताच दिलं की जसं माझ्या मैत्रिणीला तिला आत्ता मार्च महिन्यापासून हप्ता सुरू झाला आणि अर्ज कधी मंजूर झाला तर ऑगस्टमध्ये. तर असं आहे हे महत्त्वाचे अपडेट.